नमस्कार. फायनली आपण पाहतोय देविकाने आता ठरवलेलं असतं, घरातून बाहेर काढण्याआधी मला काहीतरी वेगळाच खूप मोठा ड्रामा करावा लागणार आहे, नाहीतर मला ही निरूपा घरातून धक्के मारून बाहेर हाकलून देईल. अशातच आता निरूपाने थेट देविकाला म्हटलेलं असतं, काय बोलले होते मी तुला, जर तुझा कोणी एक नातेवाईक आला तर ठीक आहे, पण तुझा तर कोणीही नातेवाईक आलेला नाहीये, तुला तर आता घराबाहेर जावंच लागेल. त्यावर देविका निरूपासमोर हात जोडत असते की आई आई असं नका करू, अहो प्लीज, जर तुम्ही असं कराल तर कुठे जाऊ मी. त्यावर निरूपा म्हणत असते, ते तू बघ कुठे जायचं ते, त्याच्याशी माझा काही संबंध नाही. त्यावर देविका म्हणत असते, आई प्लीज ऐकून घ्या माझं. आणि अशातच आता शेवटी निरूपा ऐकत नाही म्हटल्यावर देविका मनातल्या मनात बोलते, आता तर मला फायनली ती युक्ती लढवावीच लागणार आहे. आणि लगेचच आता देविकाने थेट बेडरूममध्ये जात एक प्लॅन तयार केलेला असतो आणि त्या प्लॅननुसार देविका किचनमधून दोन कांदे आणि एक सुरी घेऊन आपल्या बेडरूममध्ये येते आणि त्याच्या गोल चकत्या करत ती काखेमध्ये ठेवते, जेणेकरून तिला ताप यावा. आणि जर आपल्याला ताप आला तर घरातले कोणीच आपल्या विरोधात हंड्रेड पर्सेंट जाऊ शकत नाही आणि आजारी आहे म्हणून सगळेच आपल्या बाजूने उभे राहतील असं चित्र तिला निर्माण करायचं असतं. त्यासाठी तिने आता कांदे कट करून थेट काखेमध्ये ठेवून हिट निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि ते तसं झालेलं सुद्धा असतं. आणि त्यानंतर तिने ते कांदे डस्टबिनमध्ये नेऊन टाकलेले असतात. इकडे आपण पाहतोय अचानकपणे देविकाला ताप आला आहे हे आता पंकजने येऊन निरूपाला सांगितलेलं असतं आणि निरूपा म्हणत असते, काय अचानकपणे ताप? त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, हो ना मम्मा, आता काय करायचं? त्यावर निरूपा म्हणत असते, काय करायचं म्हणजे बोलव डॉक्टरांना. अशातच आता पंकजने डॉक्टरांना बोलवण्याची सोय केलेली असते. इकडे आपण पाहतोय सत्याला आता या देविकाच्या अचानक आलेल्या तापावर जरासा संशय आलेला असतो. तो आता मीराला म्हणत असतो, धूमकेतू तुला काय वाटतं, खरंच या देविकाला ताप आला असेल का? त्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, अहो यात संशय घेण्यासारखं काय आहे, ताप आहे तो कधीही कोणाला येऊ शकतो ना. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं येऊ शकतो, पण या देविकाला काल झालेल्या गडबडीनंतर अचानक ताप येईल असं मला वाटत नाही. कारण कसं आहे ना, बघ एखाद्याला ताप वगैरे येणार असेल तर माणूस थोडासा हलतो ना आधी, त्याची तब्येत जरा खालावते असं काय वाटतं की नाही?
त्यावर मीरा म्हणत असते, यातलं फार काय मला माहिती नाही. त्यावर सत्या म्हणत असतो, पण काहीतरी मला गडबड वाटते. इकडे आपण पाहतोय देविका आता तिच्या मैत्रिणीबरोबर फोनवर बोलत असते आणि ती सगळं काही मैत्रिणीला सांगत असते. अगं या घरात राहण्यासाठी मला काय काय करावं लागतंय काय सांगू तुला, मला स्वतःला ताप आणावा लागतोय, तोही कांदा कट करून थेट काखेमध्ये ठेवून हीट निर्माण करावी लागते. त्यावर लगेचच आता सत्याने हे सगळं ऐकल्यावर त्याला एक वेगळाच धक्का बसतो आणि सत्या स्वतःशी बोलत असतो, आता तर या देविकाचा पर्दाफाश करावाच लागणार आहे. आणि सत्या थेट आता किचनमध्ये जाऊन डस्टबिनमध्ये कांदे कट केले आहेत का हे पाहतो. तर हो, किचनमधल्या डस्टबिनमध्ये कांदे कट केलेले आता सत्याला दिसतात आणि लगेचच आता तो मीराला म्हणत असतो, बघ धुमकेतू, या या देविकाने सगळं काही आधीच प्लॅन तयार केलाय, हिला ताप आलेला नाहीये तर हा तिने स्वतः बोलवलेला ताप आहे. त्यावर मात्र मीरा म्हणत असते, असं असेल ना तर आपल्याला हिचा भांडाफोड केलाच पाहिजे. त्यावर सत्याच्या डोक्यात एक वेगळीच भन्नाट कल्पना आलेली असते. त्यानुसार आता तो थेट ती कल्पना सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्नशील असतो. इकडे आपण पाहतोय सत्या त्याच्या एका मित्राच्या नाटक कंपनीमध्ये गेलेला असतो आणि तिथून त्याने डॉक्टरकीचा संपूर्ण पोशाख काही वेळासाठी भाड्याने घेतलेला असतो आणि स्टेटेकोफही घेऊन तो आता प्रॉपर एक वयोवृद्ध डॉक्टर बनून मीराच्याच दुकानामध्ये पहिल्यांदा येतो. मीराला याचा थांगपत्ताही नसतो की एक नकली डॉक्टर बनून आलेला आपलाच नवरा आहे. आणि अशातच आता मीराच्या दुकानात आलेला तो मीराला छेडण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेला मीरा म्हणत असते, हे काय करताय तुम्ही, तुम्हाला लाज वाटत नाहीये का, तुम्ही असं करताय? त्यावर सत्याला आता ती काठीने बदडायला सुरुवात करते. त्यावेळेला सत्या म्हणत असतो, धुमकेतू अगं मी आहे. त्यावर लगेचच आता सत्याचा आवाज ऐकल्यावर मीरा चांगलीच अवाक होते. ती म्हणत असते, अहो तुम्ही हा सगळा ड्रामा तुम्ही का केलाय? त्यावर सत्या म्हणत असतो, अगं या देविकाचा पर्दाफाश करण्यासाठी मला हे सगळं करावं लागतंय. त्यावर मीराला कळून चुकलेलं असतं की सत्याने हा डॉक्टरकीचा पोशाख का घातला आहे. इकडे आपण पाहतोय आता सत्या थेट गायकवाडांच्या घरात म्हणजे स्वतःच्या घरात आलेला असतो आणि तो म्हणत असतो, कोण कोण पेशंट आजारी आहे तुमच्या घरात? त्यावर निरूपा म्हणत असते, अहो ही काय माझी सून देविका, तिला काल अचानकपणे ताप आला. त्यावर सत्या म्हणत असतो, आता तर तिचा ताप एका झटक्यात पळून जाईल. सत्याने भलं मोठं इंजेक्शन काढलेलं असतं. सत्या म्हणत असतो, हे इंजेक्शन ज्याला कोणाला लागतं ना त्याचा ताप कायमस्वरूपी पळूनच जातो, तो पुन्हा येतच नाही. सत्याच्या हातातील ते इंजेक्शन आणि त्या इंजेक्शनमध्ये असलेली भली मोठी सुई पाहून देविका म्हणत असते, मला नाही घ्यायचं इंजेक्शन. त्यावर सत्या डॉक्टरकीच्या आवाजात म्हणत असतो, कसं नाही घेऊन चालणार, इंजेक्शन तर घ्यावंच लागणार आहे. कांदा ठेवून आलेला ताप एवढ्या मोठ्या इंजेक्शननेच जातो म्हटलं. आता हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, हे काय बोलताय तुम्ही? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, हो, कांदा ठेवून आलेला ताप याच इंजेक्शनने जातो म्हटलं. त्यावर निरूपा म्हणत असते, ओ डॉक्टर साहेब काय बोलताय तुम्ही, कांदा ठेवून आलेला ताप म्हणजे? त्यावर सत्या म्हणत असतो, ते तुम्ही तुमच्या सुनेलाच विचारा, कारण त्याच प्रकारचं इंजेक्शन देणं गरजेचं आहे ना. त्यावर मात्र आता निरूपा देविकाला म्हणत असते, काय गे, काय ऐकते मी हे, म्हणजे तू काल जो ताप आणलास तो कांद्याने आणलास? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, आई हे डॉक्टर खोटं बोलतायत, यांना काय माहिती. आणि अशातच आता डॉक्टर बनलेला सत्या म्हणत असतो, अगं काय माहिती काय काय माहिती, तू काय स्वतःला शाणे समजतेस का? तुला काय वाटलं तू काहीही करशील आणि आम्हा कोणाला कळणार नाही? त्यावर मात्र सत्याने आता ते इंजेक्शन देविकाच्या जवळ आणत टोचण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यावेळेला देविका लगेचच बोलू लागते, हो हो हो, हा ताप मी स्वतःच आणलेला आहे कांद्यामार्फत, मला कोणतंही इंजेक्शन देऊ नका. त्यावर लगेचच आता निरूपा साटकन देविकाचं थोबाड फोडते आणि म्हणत असते, अगं काय बाई आहेस ग तू, या घरात राहण्यासाठी नको ती युक्ती अंमलात आणतेस तू. त्यावर लगेचच आता मीराला शेवटी असं बोलावं लागतं, काय ना सासूबाई, तुम्ही योग्य पद्धतीने तिला सांभाळून घेतलं ना तर तुम्हाला तिच्याकडनं चांगल्याच गोष्टीची अपेक्षा असेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.